हाय फ्रेंड्स, तर आपला आता दुसरा दिवस चालू आहे कोकणामध्ये. तर बघू शकता तुम्ही, आम्ही आता चाललेलो आहेत. सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आपण आता हे शटर उघडत आहेत. आणि हे बघा, साईडलाच हॉटेल आहे. ज्यांना कुणाला यायचं आहे त्यांना संपर्क साधण्यासाठी इथे एक नंबर आहे, मी ती नंबर देते. ज्यांना रूम बुक करायचे असतील, श्रीवर्धनच्या बीचवरती यायचं असेल तर ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. इथं जेवण वगैरे, रूम सगळ्या सोयी भेटतात. आणि खास हे आपल्या फ्रेंड्ससाठी ही यूट्यूबच्या मी दाखवलेले आहे. तर चला आपण आता जाऊया. तर मी आणि अजून एक फॅमिली असं आम्ही दोघे चाललेलो आहेत बीचवरती. सकाळचे सहा वाजून गेले आहेत. तर चला म्हटलं सकाळची आपली हे बिल्डिंग आहे जिथं आपण राहत आहे, जिथं रूम केलेले आहेत त्या ठिकाणचं हे ठिकाण आहे. सागर दर्शन म्हणून एक हॉटेल आहे आणि तिथंच रूम पण आहेत. तर हे बघा, इथं साईडला गाड्या आहे आणि हे गॉगल्स घेतलेले आहेत आम्ही स्टाईलचे, कारण आमचे नंबरचे चष्मे असल्यामुळं ते गॉगल्स त्याच्यासाठी कॅरी बॅग लागवलं. अचानक लाट जास्त येते त्यावेळेला समुद्राचं पाणी वाढतं, मग त्यावेळेला जे साईडला सामान ठेवलं ते भिजून जाते. हे बघा, रिसॉर्ट आहे, सध्या साईडलाच हॉटेल आहे मोठं आणि इथून फक्त दोन ते तीन मिनटाचाच रस्ता आहे. लई झालं पाच मिनटाचा, त्यापेक्षा जास्त अंतर येणार नाही. तर ही मी आहे, माझे मिस्टर, आम्ही दोघांनी मॅचिंग केलेले आहे, सेम कपडे घातलेले आहेत. तर त्यांचं चाललं आहे स्टिकनं, त्यांचं पण ते पण त्यांचं त्यांचं शूट करतायत. त्यांचे फ्रेंड्स आहेत त्याच्याबरोबर. तर हे बघा, हे आमच्या सिनियर आहेत, त्या पण येत आहेत. त्यांचे काय मोठं मुले असल्यामुळे त्यांना काय प्रॉब्लेम नाही यायला आणि आम्हाला तर मुलंच नाही आहेत, त्याच्यामुळं आम्ही चाललेलो आहे बीचवरती. बाकीचे जे राहिलेले आहेत फॅमिली मेंबर त्यांना आंघोळी करा म्हटलं, आवरा त्यांचं, मग तोपर्यंत आम्ही बीचवरून दहा वाजेपर्यंत जाऊन येतो. तर हे बघा, रात्री तुम्ही बघितले असतील हे दुकानं पूर्ण ओपन होते, सगळे ओपन होते. आता सगळे बंद आहे, कारण एवढ्या सहा वाजता सकाळी एवढं नसते उघडे. आता हे नऊ वाजता उघडतील, कारण लोक त्यावेळेलाच येतात. आता तुम्हाला बीचवरती गेल्यावर समजेलच की गर्दी आहे का नाही, कोणीही नसणार आहे. कारण रात्री मी तुम्हाला कसं समुद्र होता रात्रीची, किती पाणी एकदम पायरीपर्यंत आलं ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवलेला आहे. बीचवरती आम्ही जेवल्यानंतर आलो होतो रात्री आणि तो तो पण व्हिडिओ दाखवला आहे. तर बघा, आता हे मॉर्निंगमध्ये आम्ही आलेलो आहेत आणि किती मोठा श्रीवर्धनच्या बीचवरती खेकडा बनवलेला आहे. याच्यावरून ओळखायचं ही श्रीवर्धनचं बीच आहे. तर बघा, चला तुम्हाला मी दाखवते. तर हे रात्री इथं आलेलं आम्ही, तुम्ही बघितलं होतं, इथं शेवटपर्यंत पाणी होतं, आता पाणी लांब गेलेलं आहे सकाळी. तर बघा, हे बीचवरती हे कु कुत्रे पण कोणीतरी घेऊन आलेले आहेत. मॉर्निंगमध्ये लोक येतात इथं जवळपास राहणारे बीचच्या पाशी. तर बघा, त्यांच्यासाठी खरंच खूप छान आहे वातावरण असं दररोजचं. तर बघा कसा समुद्र एकदम उसळ्या मारायला आहे. आणि हे आहे झांज आणि ते झांजच माझ्या पायाला लागलेलं आहे, लय जोरात मार लागलाय रात्री. तर बघा, आता ही सूर्य उगवलाय आणि उगवते सूरा मॉर्निंग आमची खूप छान झाली. यांचा मी यांनी एक सॉन्ग लावलंय, ते सॉन्ग टाकलं तर यूट्यूबला जमत नाही आहे म्हणून मी ते आवाज कमी केला आहे. आणि हे ह्यांचा डान्स चालू आहे, एन्जॉय करतायत मित्र मित्र. तर बघा, चला बघूया आपण आता.
कॉपीराईट म्हणून येतं, गाण्याचा आवाज आला तर कॉपीराईट येतं, त्याला काय ऑप्शन आहे ते मला पण माहीत नाही आहे. तर चला बघा हे समुद्र कसं छान एकदम मॉर्निंगमध्ये छान वाटायले आणि खरंच आपल्याला घरी असणं आणि असं समुद्राच्या सकाळी सकाळी येणं म्हणजे खूपच छान वाटायले. आणि आता आमचं झालेलं आहे एन्जॉय करून, आम्ही आता चाललेलो आहेत, कारण खूप भिजलात पण डोक्यामध्ये वाळू वगैरे गेली. आता घरी जाऊन मस्त फ्रेश होऊन आंघोळ करून रूमवरती आम्ही बघा इथंच हे साईडला क्रिकेटचं मैदान आहे, हॉटेल आहेत. आणि आता आम्ही फायनली आंघोळ बिंघोळ करून दुसऱ्या बीचवरती जाणार आहे. तुम्हाला ते पण दाखवणार आहे कुठं आम्ही जाणार आहेत. नक्की तुम्ही नंतरचा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटी लाल दाबायला विसरू नका. तर चला बाय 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 बाय. तर आता पाय धुवून आम्ही वरती जातो. Bye bye.